नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा आमच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? मित्रांनो, आता जून महिना संपलेला आहे, आता जुलै महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज आहे दोन जुलै आणि आता सर्व शेतकरी बांधवांना किंवा सोशल मीडियावरती देखील असं सांगण्यात आलं होतं की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पी एम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु जून महिना संपलेला आहे तरीसुद्धा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एमचा विसावा हप्ता हा जमा झालेला नाही. आणि आपण जर एकीकडे पाहिले तर पी पी एम किसानचा जो हप्ता आहे तर तो वितरित करण्याचा शेवटचा अंतिम निर्णय हा राज्य शासनाचा असतो. राज्य सरकारमार्फत आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही हे अनुदान किंवा ही जी मदत आहे तर ती शेतकरी बांधवांना पोहोचवण्याचं काम केलं जातं. परंतु राज्य शासनाने याबद्दल अद्यापही अधिकृत अशी अपडेट दिलेली नाही की पी एम किसानचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, हा जो हप्ता आहे तर तो प्रत्येकी चार महिन्यानंतर वितरित केला जातो आणि त्यानुसारच आपल्याला जो एकोणीसवा हप्ता भेटलेला आहे तर तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भेटलेला आहे. म्हणजेच एकोणीसवा हप्ता भेटून आत्ता चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि त्यामुळे जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पी एम किसानचा विसावा हप्ता हा जमा व्हायला हवा होता. जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पेरणीचा सुद्धा प्रश्न असतो, परंतु जून महिन्यामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळेच आता सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, आता जून महिना तर संपून गेलेला आहे, जुलै महिन्याचे आज आहे दोन जुलै. तर मग आता जर जून महिन्यामध्ये वितरित झाला नाही तर जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एमचा विसावा हप्ता हा नक्कीच जमा होऊ शकतो. परंतु मित्रांनो, याबद्दल सुद्धा अद्यापही राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाकडून कुठल्याही प्रकारची अपडेटही आलेली नाही की म्हणजे तारीख फिक्स करण्यात आलेली नाही की या तारखेला पी एमचा विसावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर आता सर्व शेतकरी बांधव पी एमच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल सुद्धा प्रतीक्षेत आहेत. तर मग त्या शेतकरी बांधवांना सुद्धा सांगू शकते की पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची ज्या पद्धतीने अद्यापही अधिकृतरित्या तारीख जाहीर झाली नाही, त्याच पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुद्धा अद्याप अधिकृत तारीख ही जाहीर झालेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी संभ्रमात राहायचं नाहीये, कारण आपल्याला ज्यावेळेस पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता भेटतो त्यानंतरच नमो शेतकरीचा हप्ता हा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, जोपर्यंत पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख ही कृषी विभागाकडून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकृतरित्या जाहीर होत नाही तोपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता आपल्याला येणारा सातवा हप्ता हा भेटणार नाही. यासाठी तुम्ही जर तुमची ई के वाय सी कंप्लीट असेल, तुमचा आधार बँकेला लिंक असेल, तुमचं फार्मर I D card हे काढलेलं असेल, त्यानंतर तुमचं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर तुमचा येस असेल तर मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. परंतु यातील जर एक जरी ऑप्शन तुमचं नो असेल तर तुम्हाला यापासून वंचित देखील राहू राहायला लागू शकतं. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये म्हणजे आत्ताच अलीकडे आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती एक बातमी व्हायरल होत होती. त्यामध्ये असं सांगितलं जात होतं की पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार आहे. सहा हजार रुपयांऐवजी आता पी एमचा हप्ता जो आहे वार्षिक तर तो आपल्याला तीस हजार रुपये मिळणार आहे. तर आपल्या राज्याचे उपराष्ट्रपती यांनी हे राज्य शासनाला असं फक्त स्पष्ट केलं होतं किंवा मत मांडलं होतं की आपण जे सरकारला शेतकरी बांधवांना सरकार जे पैसे देते वार्षिक सहा हजार रुपये, तर ते शेतकरी बांधवांना पैसे कमी पडत आहे किंवा जर आपण जर उत्पन्नाचा खर्च पाहिला, उत्पादन खर्च पाहिला तर तो भरपूर असतो आणि उत्पादन खर्चापुढे ही जी रक्कम शेतकरी बांधवांना दिली जाते ही खूप तुटपुंजी आहे. त्यामुळे या निधीमध्ये वाढ करण्यात यावी असं आपले राज्याचे उपराष्ट्रपती यांनी सुचवलं होतं. परंतु राज्य शासनाने यावरती विचार केलेला नाही आणि राज्य शासनाची मानसिकता देखील दिसत नाही की शेतकरी बांधवांना बांधवांच्या पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करावी. कारण वाढ करणं तर लांबच राहिलं, परंतु जो हप्ता आहे प्रत्येकी दोन हजार रुपये तो हप्तासुद्धा राज्य शासन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी खूप विलंब लावत आहे. कारण हा हप्ता जून महिन्यामध्येच वितरित व्हायला हवा होता, परंतु जुलै महिना देखील सुरुवात झालेली आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मात्र पी एमचा विसावा हप्ता हा जमा झालेला नाही. मित्रांनो, एकीकडे आपण जर पी एमचाच विचार केला, नमो शेतकरीचा विचार केला, दुसरीकडे आपण जर लाडक्या बहिणींचा विचार केला तर लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा बारावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्यामध्ये जमा व्हायला हवा होता, परंतु बारावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे राज्य शासनाचा आपण जर विचार केला तर कुठल्याही योजनेचा जो हप्ता आहे तर तो सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असेल, महिलांच्या खात्यामध्ये वर्ग वेळेनुसार वर्ग करण्यात आलेला नाही आणि त्याबद्दलची निश्चित तारीख देखील जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता जोपर्यंत कृषी विभागाकडून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख ही जाहीर होत नाही तोपर्यंत आपण अधिकृतरित्या तारीख सांगू शकत नाही. परंतु जुलै महिन्यामध्ये हा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतो, कारण यावेळेस हप्ता मिळण्यासाठी खूप विलंब झालेला आहे आणि अजून विलंब न होता आता सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसावा हप्ता हा जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच वितरित करा करावा असं, कारण काही भागांमध्ये पेरण्या झालेल्या आहेत परंतु काही भाग अद्यापही पेरणीपासून वंचित राहिलेले आहेत, तर त्या शेतकरी बांधवांना थोडीशी केव्हाना पण पेरणीसाठी मदत होईल. त्यामुळे शेतकरी सर या राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एमचा विसावा हप्ता जो आहे प्रत्येकी दोन हजार रुपये तर ते जुलै महिन्यामध्ये जमा करावे अशीच सर्वांना अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता पी एम किसानच्या महासन्मान निधी योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत का असेही अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत. तर त्यामध्ये शा राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी थोडीशी दिलासादायक बातमी आहे किंवा आनंदाची आहे की काही बघा, आता आपल्याला ज्यावेळेस पी एमचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला त्यावेळेस बऱ्याच अशा कमेंट्स होत्या की आम्हाला पी एमचा अठरावा हप्ता असेल, एकोणीसवा हप्ता असेल हा आमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. याचं कारण असं होतं की त्यावेळेस जे तीन ऑप्शन दिलेले होते त्यामध्ये आधार शेडिंग असेल, लँड शेडिंग असेल आणि तुमची ई के वाय सी असेल, तर या तिन्हीपैकी एक जरी ऑप्शन तुमचं त्यावेळेस नो राहिलेलं असेल तर त्यापासून तुम्ही वंचित राहिलेले असाल किंवा तुम्ही काही शेतकरी बांधवांनी स्वतःहून सरेंडर केलं होतं पी एम किसान महासन्मान निधी योजनेतून, तर त्या शेतकरी बांधवांना सुद्धा पी एकोणीस आणि विसावा हप्ता सॉरी अठरा आणि एकोणीसवा हप्ता भेटलेला नाही. तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण जे शेतकरी बांधव पी एम किसानच्या एकोणावीसव्या अठराव्या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहे, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना त्यांनी जर त्यांची कामे पूर्ण केलेली असतील तर त्यांना आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याबरोबरच वंचित राहिलेले हप्ते म्हणजे त्यामध्ये सतरावा हप्ता असू शकतो, अठरावाही असू शकतो, एकोणीसवा देखील असू शकतो, तर ते सर्व वंचित राहिलेले हप्ते हे विसाव्या हप्त्याबरोबर एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे किंवा जमा होणार असल्याची माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये चौथं जे ऑप्शन आलेलं आहे नवीन ते म्हणजे आधार के वाय सॉरी बँक आपल्या शेतकरी बांधवांचं फार्मर I D card. तर काही शेतकरी बांधव याला गांभीर्याने घेत नाही आहेत, काही शेतकरी बांधवांनी फार्मर I D card हे काढून घेतलेलं आहे, परंतु अद्यापसुद्धा बरेच असे शेतकरी बांधव आहेत की ते अद्यापही फार्मर I D card काढण्यापासून वंचित राहिलेले आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी काळजीपूर्वक आपलं फार्मर I D card हे काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता तीस जूनपर्यंत याची अखेर तारीख होती, परंतु जर शे काही शेतकरी बांधवांनी काढलेलं नसेल तर ते शेतकरी बांधव अद्यापही काढू शकता. आणि जर तुम्ही हे का काळजीपूर्वक केलं नाही काम तर मात्र तुम्हाला येणाऱ्या पी एम किसान महासन्मान निधीबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, त्यानंतर पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, प्रत्येक योजनेपासून वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये फार्मर I D card हे खूप महत्त्वपूर्ण असं असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही काढलेलं नाही त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.